कराडला the Yashwant cooperative bank limited Phaltan या बँकेच्या वतीनं प्रीतीसंगमावरील कृष्णामाई घाट येथे यशवंत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. देव, देश आणि धर्म या विषयावर सुप्रसिद्ध महिला कीर्तनकार हरिभक्त पारायण सुप्रियाताई साठे यांनी तीन दिवस मार्गदर्शन केले. या महोत्सवाचे प्रायोजक व भारतीय जनता किसान मोर्चाचे प्रदेश सचिव रामकृष्ण वेताळ यांनी सांगता समारोपात मनोगत व्यक्त करताना यशवंत बॅंक वर्षभरात चांगल्या सुस्थितीत येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच तीन दिवसात हरिभक्त पारायण सुप्रियाताई साठे यांनी कराडकरांना चांगल्या पद्धतीने देव, देश, धर्म या विषयावर मार्गदर्शन केल्याचे ते म्हणाले. यावेळी यशवंत बँकेचे चेअरमन महेशबाबा जाधव, विठ्ठल स्वामी महाराज, मोकाशी मॅडम, संचालक ॲडव्होकेट विशाल शेजवळ, भाविक तसेच यशवंत बँकेचे सभासद कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना रामकृष्ण वेताळ म्हणाले.
ताईंचं आधी गोड असं मार्गदर्शन झालं. आपले गुरुवर्य महाराजांचं सुद्धा गोड असं आपल्याला मार्गदर्शन झालेलं आहे. आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यशवंत महोत्सव आणि या यशवंत महोत्सवामध्ये ज्या सुप्रिया ताईंनी तीन दिवस अति सुंदरपणे आपल्या सगळ्यांना देव, देश आणि धर्म या विषयावरती मार्गदर्शन केलेलं आहे. खरं तर ऐकल्यावरती माझं सुद्धा पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी मला काल मुंबईला जावं लागलं, माझा एक दिवस चुकला, परंतु माझं मन भरून आलं की एवढं सुंदरपणे देव, देश आणि धर्माच्या प्रती मार्गदर्शन करणाऱ्या आमच्या सुप्रियाताई अतिशय सुंदरपणे आपल्याला कराडकरांना ऐकायला मिळालं. यासाठी यशवंत बँकेचं, विशेष करून यशवंत बँकेचे चेअरमन आदरणीय महेश बाबांचं मनापासूनचं अभिनंदन करेन. कारण बाबांच्या मनामध्ये यावर्षी हा महोत्सव घ्यायचंच नव्हतं, कारण बँक अडचणीत आहे आणि आपण हा यशवंत महोत्सव घ्यायला नको असं बाबांचं मत होतं. बाबा आणि मी डिस्कशन मध्ये बसल्यावरती बाबांना म्हटलं, बाबा ज्यावेळेला आपण अडचणीत असतो त्यावेळेला असे कार्यक्रम करणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. म्हणून बाबांनी सुद्धा ठरवलं. त्यामध्ये मोलाचं योगदान या बँकेचे सर्व स्टाफ असतील, संचालक मंडळ असेल, विशेष करून ज्यांचं मगाशी कौतुक केलं ते आमच्या मोकाशी ताई असतील, कारण त्यांनी अगदी स्त्री जरी असल्या तरी पुरुषाप्रमाणे हिमतीनं ही बँक कशी पुढे नेता येईल याचं उदाहरण जर आपण कोणाकडे घ्यायचं असेल तर त्या मोकाशी मॅडमच्याकडून घेतलं पाहिजे. अशा या यशवंत बँकेला जरी आज बँक अडचणीत असली तर निश्चितपणे एक वर्षामध्ये पूर्वीपेक्षा चांगल्या सुस्थितीमध्ये बँक पुढे जाईल यामध्ये चिंता करण्याची गरज नाही. कारण बँकेचे चेअरमन, बँकेचे संस्थापक मंडळ, बँकेचे सर्व संचालक आणि बँकेचे सर्व कर्मचारी अहोरात्र प्रयत्न करून ही बँक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतायत. अशा बँकेच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचं काम माझ्यासारखं असेल किंबहुना समाजातल्या चांगल्या घटकानं करावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. या ठिकाणी विठ्ठल महाराजांच्या सारखं एक पवित्र एक संत महंत या ठिकाणी आले, त्यांनी या कार्यक्रमाला आपले पाय लावले, त्यांचेही मनपूर्वक अभिनंदन स्वागत करतो. आणि या ठिकाणी तीन दिवसाचा कार्यक्रम अतिशय सुंदरपणे पार पडला. त्यामध्ये आमचे सगळे कराडकर मंडळींनी ताईंना खूप सुंदर अशी साथ दिली. त्यामध्ये संजू बाबांनी त्यांचं वादन ऐकल्यावरती, जे पकवाज वादन आहे हे ऐकल्यावरती खऱ्या अर्थानं सर्वजण आपण मंत्रमुग्ध झालो. अशा सर्व मंडळींचं मनापासूनचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामकृष्ण साहेब, मी मगाशीच म्हणलं की जशी इथं नदी आहे, नदी स्वच्छ पाण्यानं जशी सगळ्यांना पवित्र करते, असं या सातारा जिल्ह्यातील एक उमदं नेतृत्व, ज्यांना खरं सरकारी पातळीवर मोजलं पाहिजे, पण हल्ली असं आहे की जो इमानदारीनं काम करतो राजकारणामध्ये त्याला जरा विशेष करून जरा कृपादृष्टी कमी राहते. <laughs> चोर लोकांना आता आपण बघितलं की कोकाटे मंत्री महोदय त्यांच्या भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि शिवाय त्यांचं मंत्रीपद सुद्धा लगेच राजीनामा दिला पाहिजे. सरकार कोणाचंही असो, जिथं चुकीचं आहे तिथं धर्माचार्यांनी बोललंच पाहिजे. आणि ह्या सातारा जिल्ह्यामध्ये ज्यांचं आज वक्तृत्व, चिंतन, समाजाप्रती प्रेम, कीर्तन, प्रवचन ज्यांचं रामकृष्ण साहेबांना आहे, मला असं वाटतं की मुख्यमंत्री महोदय साहेबांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचं अध्यक्षपद त्यांना द्यावं आणि सातारा जिल्ह्याला पुन्हा एकदा चांगला चेहरा आणि महाराष्ट्राच्या नावलौकिकामध्ये भर पाडावी ही विनंती करतो. आणि सर्वांना विनंती करतो, देश, देश, देव, देश आणि धर्म हे तिन्ही गोष्टी फक्त काय ऐकून करण्यासारख्या नाही तर आचरणात आणण्यासारख्या आहेत. आताच्या काळामध्ये आपल्याला एकच सांगेन की हा सातारा जिल्हा ख्रिश्चन मुक्त व्हावा. हल्ली ख्रिश्चनांचं प्रमाण भरपूर व्हायला लागलेलं आहे, गावोगाव पातळीवर चर्च व्हायला लागलेले आहे. ज्या सातारा जिल्ह्याला कधी चर्च माहित नव्हते ते आज गाव पातळीवर व्हायला लागलेले आहे. दुर्दैवाचा प्रकार आहे. त्यामुळं लहू जिहाद आणि चर्च ज्या गावामध्ये होऊ नये त्यासाठी प्रत्येक गावातील सगळ्यांनी आपल्या गावामध्ये लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आपला एखादा बांधव जर ख्रिश्चन झाला तर मला वाटतंय आपल्या एवढं प्रवचन कीर्तन आपण करतोय, ऐकतोय, त्याचं फलित नाही होणार. आणि आपण स्वतः ज्यांनी प्रवचन कीर्तन ऐकलंय त्यांनी कृपया करून आपल्या धर्मामध्येच जीवन जीवन जगा आणि आपला धर्म सोडू नका, एवढं बोलतो. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र.